हजारो भाविकांनी घेतले आमणापूर येथील हजरत पीर गेसुदराज साहेब दरगाहचे दर्शन. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या आमणापूर येथील पीर गेसुदराज साहेब उर्सास गुरुवारपासून प्रारंभ झाला आहे. आज शुक्रवार सकाळपासूनच अनुगडेवाडी येथील कृष्णाकाठी असलेल्या पीर गेसुदराज साहेब दरगाहवर दर्शनासाठी भक्तांची रीघ लागल्याचं पाहायला मिळालं. हजारो हिंदू मुस्लिम भाविकांनी मलिदा श्रीफळ घेऊन दरगाह परिसरात गर्दी केली होती. संध्याकाळ होताच ही गर्दी वाढत गेली. यामध्ये प्रामुख्याने भाविक मोठ्या श्रद्धेनं उपस्थित होते. उरुसाच्या निमित्ताने गावात आलेल्या माहेरवाशिणी या निमित्ताने पीर परिसरात जमल्या होत्या. पीर परिसर व आमणापूर गावच्या मुख्य बाजारपेठेत विविध खेळणी व खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर मोठी गर्दी पाहायला मिळत होती. रात्री उरूस कमिटीच्या वतीनं वाजत गाजत गलेप नेण्यात आला. यावेळी मोठ्या भक्तिभावाने पीर गेसुदराज साहेब दरगाहवर ऊद, फुले, गोडनैवेद्य, गलप चढवण्यात आला. उरुसाच्या निमित्त कमिटीच्या विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज शुक्रवारी रात्री लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर यांच्या लावण्यांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. शनिवारी 2 मार्च रोजी प्रगती विद्या मंदिर येथे दुपारी 11 वाजता संदीप कुडचीकर यांचा होम मिनिस्टर पैठणी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होणार आहे. भीमराव जाधव व शिवनेरीचे संस्थापक अनमोल राडे, विलास जाधव यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम होत आहे. रविवार 3 मार्च रोजी खारा नैवेद्य आहे. रविवारी रात्री 9 वाजता कमल वनिता राणी कराडकर यांचा बहुरंगी लोकनाट्य तमाशा होणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजन उरूस कमिटी, गावातील तरुण व ग्रामस्थ यांनी केलं आहे, अशी माहिती उरूस कमिटीचे वसंतराव पवार, माजी सरपंच आकाराम पाटील, वसंतदा साखर कारखाना संचालक सुरेश पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Amnapur.